करण्या व्यायाम कर जोरात,
हो. आ चाललाय ना.
चांगला कर.
ओ गुरुदादा, ते bandya दुसऱ्या आपली कधी टिंगल उडी जात राव.
काय रे?
आपण त्यांच्या वाटत नसतात सुद्धा आपल्याला हाणून पळून जातात. आता ती काय आपल्याला आवाज द्या राव, तुम्ही काहीतरी करा राव, लय झालं त्यांचं.
हे बघ करण्या, bandya आणि दुसऱ्याला जर टक्कर द्यायची असेल ना तर आपल्या अंगामध्ये ना ताकद पाहिजे.
हा. ताकद?
हा, आपण असे ताकदीने ना असे धष्टपुष्ट पाहिजे.
मग ताकद कुठे येईल?
मग तेच म्हणतो ना, ती ताकद येईन कुठून?
कुठून?
अरे व्यायामातून.
व्यायामातून?
हा.
मग आपल्या व्यायाम केला ताकद आहे का?
अरे व्यायाम केला ताकद येणार ना. आपण काय करू माहितीये का, व्यायाम करू मस्त आणि आहे ना अशी व्यायाम करून करून ताकद आली ना मग आपण त्यांना टक्कर देऊ.
हा. हा.
मग बघ, मग नादी लागू दे आपल्या, मग एका टोल्यात त्यांना दुमत तिमत करू आपण.
मग आपण इथं काय बसलोय, चला ना व्यायाम करू.
चल आपण काय करू माहिती का, एखाद्या झाडाखाली जाऊ आणि तिथं व्यायाम करू.
हा. चला ना मग आताच तयारी लागू.
चल करण्या व्यायाम कर जोरात,
हो. आ चाललाय ना.
चांगला कर, ताकद आली पाहिजे.
या. आ. अहो चाललाय हो, टेन्शन नका घेऊ तुम्ही. या.
bandya दुसऱ्याला दुमत तिमत करायचं ना.
हा करू. या.
ए करण्या, किती डिप्स मारले रे मी?
हा हा दा मला दा.
पन्नास साठ, साठ पूर्ण झाले. करण्या
हा.
कर जोरात व्यायाम.
चाललाय ना, दिसतो का तुम्हाला?
थांब थांब,
आ. आ.
मार मार जोरात मार.
आ. आ.
हा चाललं ना?
चाललंय.
किती झाले मोजलेस का?
हा नव्वद झाले,
हा ओके,
झाले शंभर.
शंभर.
हो म्हणजे हे काय नवीन आता?
थांब बघते. ओ हो, काय करताय कपडे बिपडे काढून काय चाललंय?
अगं बायको व्यायाम करतोय.
व्यायाम? आता हे काय मध्येच काढलं व्यायामाचं खूळ तुम्ही.
खोल नाही, ताकद येण्यासाठी व्यायाम करतोय.
गोळ्या, तसं तुला थोडं उशिराच कळायला आहे ना व्यायाम करायचं.
नाही पण आयुष्यवाणी कळायला उशिरा, पण आता सुरुवात तर केली ना.
हम्म, चांगले चांगले, चांगला जोर लावून व्यायाम करा, एकदम जोरदार कसरत.
हा ते पण आहे.
आ
करा करा, येतो आम्ही.
हा या, पण ऐक, घरी गेली ना एक बादली भर दुधाची तयार ठेव आणि जरा केळी बिळी आणून ठेव, म्हणजे कसं ताकद येईन खाऊन पिऊन जरा.
हा. बादली भर दूध.
हा प्यायला
बर, तांब्याभर पिऊन दाखवा आधी.
तू बादली भर तयार ठेव.
बर चालतंय.
हा
अ आयुष्यवाणी सरपंचाला सांगा काजू बदाम आणायला.
काय? बरं बरं सांगते हा.
हा
तुम्ही जोर लावून व्यायाम करा चांगला.
हा करतो ना,
हा चालतंय चालतंय, तुम्ही जावा.
चल म्हणजे.
जावा तुम्ही.
करणे दंड दिसतेत का रे?
हा हा दिसतात ना, मा दिसते का?
होय. तुझे पण दिसतेत करणे.
दिसतेत का? सिक्स पॅक.
हा सिक्स पॅक पण दिसतेत.
हा
अजून थोडा व्यायाम कर म्हणजे बिस्किट वगैरे दिसतील.
चालते चालते, करतो ना मॅम, तुम्ही काळजी नका करू.
हा येऊन जाईल, एक तासात येऊन जाईल. हा
ओ सरपंच इकडे.
एक मिनिट. काय रे?
अहो इकडे या तुम्ही, माय इथे नका पाहिजे.
हा
बरं मी काय म्हणतोय, काजू बादाम आणले का?
काजू बदाम मला कोणी सांगितलं होतं?
हा आयुष्यने सांगा सांगितलं होतं ना सरपंचाकडे निरोप पाठवा म्हणून.
नाही नाही, मला काय आयुष्य भेटले नाही.
बरं नका जाऊ द्या, बरं काजू बदाम घेऊन या जा.
हां तुम्ही काय करताय?
अहो व्यायाम करतोय.
कारण या अरे ही काय वेळ आहे का व्यायाम करायची? का दुपारच्या अडीच वाजले. व्यायाम करायचा तर सकाळचा लवकर व्यायाम करायचा.
अहो सरपंच आपली काम असतात घरी, त्यामुळे आता टाइम भेटला तर आता करतोय ना.
हा
अरे किती वेळा सांगितलंय सकाळचं लवकर उठायचा, कामाच्या अगोदर जर उठला तर व्यायाम होईल ना.
आपण सरपंच आता टाइम भेटलाय मग करतोय ना.
करताय ना?
हा
करा करा करा, ती ढेरी तरी आतमध्ये जाईन. करा व्यायाम चांगला मस्तपैकी.
बरं सरपंच काजू बदाम घेऊन या.
हा रोज व्यायाम करणार का?
हा
रोज जर व्यायाम करीत असाल ना तुम्हाला एक एक किलो काजू बदाम आणून देतो.
आजपासून चालूच आहे, आता रोजच व्यायाम करणार आम्ही.
सातत्य ठेवा आणि सकाळचं लवकर करा.
हा हा
हा चला येऊ का?
बर सरपंच तुम्ही पण व्यायाम करा ना, तेवढी तुमची पण ढेरी आज जाईल.
अरे मला गडबड आहे बाळा. हा आलो आलो.
स- सरपंच
सरपंच फक्त दुसऱ्या डेअरी गाडी जात, स्वतः डेअरी दडून ठेवतात. चला आपलं याम करा.
हा ना हे करणे लय ढेरी दिसते का रे माझी?
अहो नाही हो, याम केला बसून. चला
थोडा पालथा पडू का
पालतं पालतं डेअरी कमी का, याम करा, याम करा लवकर, जोर मार मारा.
मग? बरं व्यायाम असं ना.
दोन हा तीन चार पाच.
अगा गा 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 गा. अरे काय हे सरपंचाचे कार्यकर्ते उघडे नागडे होऊन भर दुपारी झाडाखाली काय करताय? अरे लोक नाव ठेवतील.
अ, पिंटू शेट व्यायाम करतोय राव आम्ही.
व्यायाम करताय आणि भर दुपारचा झाडाखाली.
हा आणि मग अहो भर दुपारचं नाही करायचं तर मग कधी करणार? आता सकाळ सकाळ आम्हाला काम असते म्हणून करतोय, टाइम भेटलाय तर.
अरे वा तुमची डोक्यालिटी. अरे व्यायाम कसा सकाळचा शुद्ध वातावरणात पहाटेचा केला ना एकदम मस्त होतो. कसं आहे व्यायाम करायचा तर फक्त पिंटू शेटनी. अरे पाचशे पाचशे जोर आणि पाचशे पाचशे बैठका मारणारा माणूस आहे मी.
तरी इलेक्शन मध्ये आपटतोय.
हा
इलेक्शन मध्ये आपटा आपटे चलत राहते, शेवटी ती इलेक्शन आहे. पण तू करण्या मला कुस्तीच्या रिणांगणात बघ, तवा तिथं तुला कळल का बाबा माझी काय पावर आहे. असं प्रतिस्पर्धाला आहे ना उचलून आपटत असतो मी.
पिंटू शेट
बरं आमचा टाइम नका व्हायला घालू, आम्हाला करू दे याम, याम करू आम्हाला सटकवायच्यात.
ए यार गप ना.
कोणाला साटकवायचे?
कोणाला नाही, कोणालाच नाही.
यांच्या कार्यकर्ता सटकवायचे ना.
हा
गप पचको नको, तुला सांगितलं ना. अ, पिंटू शेट तुम्ही जा, आम्हाला आमचा व्यायाम करू द्या. अ, तुम्ही नका आमचा टाइमपास करू.
बर बर, चलू द्या चलू द्या. काय तुम्ही दिवसाचं काहीतरी फॅड घेतला असन, संध्याकाळी सगळं उतरून जाईल.
हा
असू द्या, करा करा, ऑल the best तुम्हाला तुमच्या व्यायामासाठी.
अ, अ, राहू द्या, thank you, जावा तुम्ही.
अयो
काय इडीच ती.
इथं याम करून अंगाची फार हाडत नाही झाल्यात, thank you thank you हात आले ते.
हा
अहो गुरुदादा, अहो थांबा की, मला येऊ द्या की.
अरे करण्या चल लवकर.
अहो लय आमचं हात पाय दुखायला लागला, थांबा मला येऊ द्या.
अरे चल, तास झाला आपण इथं इथं चाललोय, घरी जायचंय आपल्याला.
थांबा की.
आला का?
आलो आलो, चला. ते बघा थांबा म्हणतोय तर मला येऊ द्या सांगा तर चाले पुढे.
आ, चल बाबा चल.
चला.
अरे करण्या, अरे असं चालल्यावर आपण घरी कधी पोहोचायचो?
अहो गुरुदादा लय पाय दुखत्यात, पण तुमच्यापेक्षा याम तर मी जास्त केलाय म्हणून माझ पाय लय दुखत्यात, म्हणून तर तुम्ही माझ्या पुढे जाता राव.
अरे अरे मग पाय तर माझे पण दुखतेत ना.
बरं थांबा तिथेच, मी येतो तुमच्या पाशी.
पण ये लवकर.
हालू नका बरं का, एक तर माझा पाय लय दुखतोय.
नाही.
या बघा चालले मला सोडून परत तुम्ही. थांबा की,
अ- आलाच नाही का तू अजून?
येतोय ना.
चल.
चला, लय पाय आखाडलाय.
अयो.
हे गोळ्या, असं का चालायला लागला? नेमकं तुला ह्याला आली का मुळे झालाय?
ए bandya, अरे मला ह्याला पण नाही आली आणि मुळ्यात पण नाही झाला. ते व्यायाम करून करून आहे ना लय अंग दुखायला लागलं म्हणून.
ते आता हे व्यायामाचं खोळ काय मध्येच बुवा.
अरे तुमची जिरवायची होती म्हणून.
अ- अ- आमची आमची कशी जिरविणार होते?
हा. अरे आम्ही याम करून जाऊ, आमच्या ताकद आहे ना तर तुम्हाला मारणार होतो आम्ही.
<laughs> भावके आपली.
व्यायाम करत आपल्याला मारणार होती. अरे शहाणी ते
अयो
ए, ए, बा-
हा?
ए, चल चल भावकी.
पळा
अयो.
अयो गुरुदादा यांनी परत आणलं आपल्याला.
आमच्या नादी लागत येत.
चला त्याच्या बघू.
चल करण्या.
आले तर आले तर
आलेत आलेत आलेत.
आले का?
या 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 आ, या या आमच्या नादी लागत का या.
या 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 जरा खाना खाना पावलं उचला की जरा.
अरे मुंगी पुढे निघून गेली तुमच्या.
एक, एक, एक. अरे वा.
आयला, आला.
तरी पण अजून जोर आहे याच्या अंगात.
अ, ये बघ, ये बघ.
जिरवा जिरवा आमची जिरवा जिरवा.
जिरवा जिरवा जिरवा.
हाना हाना आम्हाला हाना हाना की. अयो, एक, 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 एक.
राहू दे राहू दे,
जाऊ दे. अयो.
असू दे, चालायचे तेच.
या, भाऊकी, चला या या या.
<laughs> या
चला भाऊकी,
तुमची नाही जिरवली ना मग तिथून पुढे बघा.
या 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 जिरवा.
जिरवा जिरवा, चला भाऊकी आपला.
ए यार काय रे तुमची अवस्था?
अहो
अरे व्यायाम करून शरीर काटक होते आणि तुम्ही तर फार वाकडे तिकडे झाले, कस काय?
अहो, सरपंच व्यायाम करून करून तर अंग दुखायला लागले पार अख्खं.
मी सांगत होतो या गुरुदादाला, बाद झाला व्यायाम, बाद झाला नाही नाही अजून अजून येईन ताकद, अजून व्यायाम कर. आणि एवढा व्यायाम करून घेतला की पण हात पाय दुखायला लागला राव.
अरे पण एका दिवसात तुम्हाला कुणी एवढा व्यायाम करायला सांगितला होता? कशाला तुम्हाला एवढी ताकद पाहिजे? काय करायची ताकदीचं एवढ्या?
अहो त्या बांड्याची दुसऱ्याची जिरवायची होती आम्हाला.
हा.
बांड्याची आणि दुसऱ्याची.
हा.
अरे तुमचं कसं झालंय माहिती आहे का? अंगात नाही बळ आणि चिमटा काढून पड. आता ते तुम्हाला आवडणार आहे का?
तीच आमची कळ काढून पळायच्यात राव.
ते आम्हाला टपली बिपली मारून पळतात, आमची छेड काढतात, त्याचं काय?
ते सांगतो मी त्यांना समजून काय असेल ते व्यवस्थित. एक काम करा, घरी जा, मालिश करून घ्या त्या हातापायाची व्यवस्थित.
बर चालतंय.
हा.
हा, डायरेक्ट घरी जा आता, हिंडू फिरू नका कुठं.
हा हा जातो. नाही नाही गुरुदादा, मी परत कधीच व्यायाम करणार नाही राव.
आणि मी पण नाही करणार.